आहे का? होय, तुला स्नेहल पसंत आहे का? आता आम्ही पुढच्या वाटाघाटी करणार आहोत. तुमची मंजुरी आहे ना? ठीक. चल, पुढील काय चर्चा असेल ते आपण चालू करू. आता आपण जास्त काय याच्यात जास्त अशी फार मोठी काय चर्चा अशी करायची नाही आहे. लग्न कार्यासाठी लागणारा शेला पागोटे, मणी मंगळसूत्र दोघांनी मिळून करावं. लागणारा हळद कुंकू, महावस्त्र ज्याचं ते आणि नारळ, अशी आमची अपेक्षा आहे. लग्न
मुला मुलीचे कपडे
ते काय मुला मुलीचे कपडे मुलाकडची मुलांनी करावे, मुलीचे काय असेल ते मुलींच्यानी करावे.
तिच्या पसंतीचं तुम्ही घ्या.
म्हणजे ज्याचं तिची पसंती होती.
त्याच्या पसंतीचं इकडं.
उगीच तिन्ही ह्यांना बोलवायचं, ह्यांनी त्यांना बोलवायचं, तिथे वेळ घालवण्यापेक्षा मुलांची मुलं, मुलींची मुलं.
जस्ट एक्सपिरियन्स होता झाला असता आणि बरं झालं.
आम्हाला असं वाटतं की आता एक्सपिरियन्स तुम्हालाही यावा आमच्याबरोबर.
तुम्हाला अनुभव सांगू.
काय असेल ते आम्ही मदत करतो, अनुभव सांगतो.
बरं पप्पू, आपल्या इथे करूया की.
ठीक आहे, इकडे करूया आपण.
गारगोटीत करूया की आपण. आता काय?
तुमच्याकडे पहिलंच लग्न ना यावेळी?
हो, आमचं पहिलं.
आता पहिलं, त्यामुळे आपण आम्ही याच्या पद्धतीने आमच्या गारगोटीमध्ये करतो.
तुम्हाला इकडून 50 किलोमीटर, आम्हाला इकडून 50 किलोमीटर आहे. त्याचबरोबर आपले जे सरासरी जे पाहुणे आहेत, सांगली, सातारा, कराड, कोल्हापूर, पुणे, इचलकरंजी, मलकापूर किंवा गारगोटी या एवढ्या म्हणजे सरासरी एक 60-70 किलोमीटरमध्ये सगळे पाहुणे आपले आहेत. अपवाद पुन्हा आणि मी माझ्या तोंडून जी आकडेवारी गेली त्याच्यात काही दुरुस्ती करू इच्छितो. माझ्या तोंडातून 3,000 आकडा जो गेला, त्याच्यावरले काही जे अंक आहेत ते कमी करा आणि 250 300 असं सगळ्यांनी गृहीत धरा. शून्य काही कमी करा.
काय नाही, तुमच्याकडे डॉक्टर आहे, डॉक्टर आहे, वरच्या दोन शून्य तुम्हीच बोला.
हा? तर आम्ही ते खोडून टाकलेले आहे, त्यामुळे आमच्याकडील डॉक्टरांना आणि आकडेवारी दुरुस्ती करा. सर्वसमावेशक चर्चा तुमच्या आमची झाली आणि या चर्चांची आम्हाला सर्वांना तुम्हा आम्हाला सोयीचं होईल आणि चांगल्या पद्धतीने लग्न सोहळा होईल त्या दृष्टिकोनातून आपण लग्न समारंभ हा कोल्हापूरमध्ये घ्यावा ही आमची अपेक्षा आहे.
एवढा वेळ जाऊन तुम्ही कोल्हापूरची चर्चा करणार ना? आम्ही म्हटलं काय तर थोडाफार बदल झाला असेल.
त्यांनी संख्या पण कमी केली की आता 250वर आणली की.
एवढा मोठा बदल केला नाही.
हजारात बदल केला. एवढं मोठं सहकार्य केलं.
गारगोटी झालं असतं तर बरं वाटलं असतं असं आमचं मत होतं. आम्ही जाऊन जे चर्चा करून आलो की गारगोटीवरचे तुम्ही जसं कोल्हापूर करून आला का नाही, तसं आम्ही गारगोटीच करून आलो.
बाकीच्या पाहुण्यांचा येणं जाणं
काय येणं जाणं काय ज्याचं ते करतील थोडा तो.
कोल्हापूर गाव किंवा सोलापूर अपवाद आमची पण मुंबईला आहेत, मुंबईतून कंपनी येणार आहे, ह्या अपवाद धरायचा. पण मॅजेस्टिक येणारे पाहुणे 80-85% पाहुणे हे आपले याच परिसरातले आहेत. त्यांना सगळ्यांना येणं जाणं सोयीचं, तुम्हाला येणं जाणं सोयीचं होईल, आम्हालाही सोयीचं होईल, या दृष्टिकोनातून आपण
आणि आमच्या डोक्यात काय, त्यांना जरा नवीन एखादं ठिकाण मिळालं असतं ना बघायला, बाबा इकडचा पाहुणचार काय आहे किंवा काय नाही. कोल्हापूरचं त्यांनी जवळ आहे म्हटल्यानंतर बऱ्याच वेळा त्यांनी बघितलं असेल असं माझं मत आहे.
बरं का?
तर गारगोटीत जरा पाहुणचार काय होते बघितलं असतं किंवा इथं काय सोय आहे किंवा काय नाही.
सर, कसं आहे माहिती आहे का, लग्न आम्ही इथं घेतो, नो प्रॉब्लेम. म्हणजे आमच्याकडे मुलाकडे लग्न घेतो. आता प्रॉब्लेम काय होतो सांगतो, हे स्थानिकच असल्यामुळे परत यांना आणि परत रिसेप्शन काय वाटतं, म्हणजे तो आणि खर्च यांच्याकडे वाढतो.
कलश येणार, तांदूळ घालून त्याच्या भोवताली रांगोळी येणार, म्हणजे ही पद्धत आमच्याकडे आहे.
त्या पद्धतीने करा.
तुमचे काय असतील तर थोडीफार त्यात सांगा.
आपण एक सुपारी फोडायची असते.
हा.
ते पद्धत.
परवा बोलल्याप्रमाणे मी जरा ठेवले ते आणणार सर.
हा, चालतंय.
म्हणजे की आता.
मीडियम त्याच्यावर सुपारी ठेवायची.
जरा पुढं. बस जरास. हा, बस बस.
त्याच्यावर मी 11 वाजता घेऊन जेवलो.
नाही, हे कलर नाही आहे.
कोल्हापूर.
कलर नाही, कलर नाही.
किंवा कधी त्रास झालेला चेहऱ्यावर.
महिन्याला आम्हाला पाहिजे नाही आलं तर आम्हाला कसं होतं?
आज तारीख 27.
महिन्याला यायला लागतंय.
हे नाही तर हे दोघंही नाही जन्मल्यापासून.
हीच होती माझ्याबरोबर हॉस्पिटल.
2-3
8 दिवस.
2024.
लय छान आहे बाळ.
नंतर 8 दिवसाला कायम आल्या, दर शनिवारी आल्यातच
लग्नाच्या वेळेस पण सगळं महिना 2 महिने प्रत्येक खरेदीला आहेतच.
तुम्ही द्या. घ्या तिकडे. हां, इथं जरा.
ते आमच्यापेक्षा जास्त
ह्याचं काम झालं. तरी सुद्धा
बसल्यात खाली.
ते बघून नाही की.
आता ही आमच्याकडे येणार.
खालीच फॅन वर खाली.
आम्ही आता कुलस्वामी भैरवनाथ दिले.
माणसांना उलटी झाली.
कुलस्वामी तुम्ही खंडोबा लिहिले याच्यावर. ठीक आहे. आता आम्ही काय करतो याच्यावर?
तिथं खंडोबाले आणि तिकडे
नाही नाही नाही, भैरवनाथ लिहितो आणि इकडं तुळजाभवानी लिहितो.
लवकर उठलं की त्रास.
काय करू? काय हेच लिहू?
नाही, नाही, आहे.
आहे, ठीक आहे.
त्यांचंच आहे ना ते.
ती दोन्हीकडे सेमच येणार.
ते सेमच येणार.
आता याच्यात जे आहे ते सेम.
तेच सेम येणार. इथं तुझं नाव येणार आणि सही येणार बघ, बाकी काय नाही येणार.
जरा हे चष्मा घेऊन मम्मीकडे आहे हे चष्मा कुठे आहे?
हे फॅन पाहिजे. मला माहित नाही.
टेबलवरचा.
नाही, माझा नाही.
आहे काय चष्मा आहे?
आहे जवळचा, त्यामुळे जवळच काय करायचं असलं हे पडलं पडलं नाहीये.
श्री महालक्ष्मी प्रसन्न, श्री गजानन प्रसन्न, श्री सरस्वती प्रसन्न.
भाऊजी सरकार जरा.
फोटोच काढा की रे.
फोटो काढा की रे पोरांनो.
पियुष जा कोपऱ्यात अंकिता जवळ.
त्यातच फोटो नाही ना.
हा.
भाऊजी, तुम्ही जरासा हात काढा.
डिग्री कंप्लीट होणार.
झाला का रे फोटो?
आमचं दोघांचं काम झालं.
आता तर बघ.
दोन्ही यादीवर ज्या त्या ठिकाणीच नाव आहे.
जेवण आता आतून आता ते हे आहे. पोळी केली. नाही नाही.
कशी माहिती असते.
नाही, तो व्हिडिओ करतोय.
नाही नाही, बरोबर आहे. नाही, आता करायचंच आहे. आता उठणार ना त्याला मग ओटी घालून त्या हातात द्यायचं.
8 झाली.
आता दोघं बी इकडे बघायचं. हा, बरोबर.
मामा मामा इकडचे मामा इकडचे मामा.
टोपी बसते का बघ?
असू दे, असू दे.
नाही, बस बस. हे होत नाही, होत नाही. हे नाही, नाही.
चालतंय आता.
तेच रे, म्हणून तू ऐक जरासं. बस. 2 मिनिटं.
हात लावा फक्त, असं करा.
बसता येत नाही का?
मोबाईलवर.
पूजन करा. तुमच्याने करा, मग मामाने करा आणि मग सगळ्यांनी हा, अगोदर तुम्ही दोघांनी आणि मग दोन मामाने.
आधी मी करा. ठीक आहे, असं काय? बरोबर.
हळदी कुंकू घाला सगळ्या सुपाऱ्यांना, पाणी घाला सगळ्या सुपाऱ्यांना, सगळ्या सुपाऱ्यांना हळदी कुंकू घाला.
थांबा, मी आधी घालतो, मग तुमचं पटपट होतंय.
मध्ये पण घाला, सगळ्या सुपाऱ्या पूजन करा.
दाराबिरं उघडी असली का नाही माल करतात मग नाही एवढा.
अक्षताची वाटी द्यायचं
असू दे, असू दे मम्मी.
नाही, अक्षता घालायला लागतात रे.
अक्षताला घालायला.
हा, आहे ते.
ठीक आहे.
हळद कुंकू घाला. दादा.
भाऊजी आवरा, भूक लागली की नाही?
अक्षता घाला सगळी. अक्षता घाला.
व्हिडिओ करते.
हे बघ, यांना दे.
हो हो, दिसत आला.
ओटीला हात लावायचा.
तुम्ही उभा राहा. हा, त्यांनी
आला.
आडवा आडवा झाला.
मी तर भरपूर फोटो
दीदी, तू आता इकडे हात कर. आडवा. हा.
मावशीच कमी आहे. हाच फोटो राहिला म्हटलं सगळ्यांनी भरवलं.
ऍक्शन करा की.
ओवाळताना किंवा पेढा भरवताना.
झाल्या आता सगळं त्या त्या सगळ्या ऍक्शन झाल्या.
गाणं लावायचं.
इकडे बघ, इकडे बघ कार्तिक, इकडे बघ.